सोलापूर शहरामध्ये लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीची पूर्वसंध्या उत्सवमय वातावरणात साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराप्रती श्रद्धा व्यक्त करत हजारोंच्या संख्येने नागरिकांनी त्यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. याप्रसंगी पुतळ्यास आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली होती. विद्युत रोषणाईनं परिसर नटून गेला होता. यावेळी हलगीच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत जयंती साजरी करत संपूर्ण परिसरात उत्सवाचं वातावरण तयार झालं होतं. या कार्यक्रमात सर्व वयोगटातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहावयास मिळाला. सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी, महिला आणि तरुणांनी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत त्यांच्या कार्याचा गौरव केला.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.